नाशकात I T प्रकल्प आणण्यासाठी जागतिक दर्जाच्या I T कंपनीशी बोलून एप्रिलमध्ये त्याची घोषणा होईल, असं प्रतिपादन दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे चेअरमन दीपक चंदे यांनी केली. औद्योगिक क्षेत्रात नाशिकला अव्वल क्रमांक मिळवून देण्याची नाशिककरांनी प्रतिज्ञा करावी आणि निमाबरोबर हातात हात घालून त्यांच्या नेतृत्वात सर्व संघटनांनी काम करायला पाहिजे, असं आवाहनही चंदे यांनी यावेळी केलं. Nashik Industries and Manufacturers Association निमातर्फे त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या विराट प्रदर्शनाचं उद्घाटन शानदार सोहळ्यानं झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दीपक चंदे बोलत होते. व्यासपीठावर निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, मुख्य अतिथी एच एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी, जिंदाल सॉचे chairman V Chandrasekaran, State Bank of इंडियाचे मुख्य व्यवस्थापक अमित कुमार, बँक ऑफ महाराष्ट्राचे क्षेत्रीय व्यवस्थापक सी बी सिंग, बेदमुथा इंडस्ट्रीजचे विजय बेदमुथा, एस के डी पी एलचे संजय देवरे, डी I सीचे महाव्यवस्थापक संदीप पाटील, सहसंचालक प्रमोद शेळके, एम I D सीचे प्रभारी प्रादेशिक अधिकारी जयवंत पवार, निमाचे सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आशिष नहार, राजेंद्र अहिरे आदी होते. कार्यक्रमास निमाचे माजी अध्यक्ष आर व्यंकटीचलम रिटेक कार्यक्रमास निमाचे माजी अध्यक्ष आर व्यंकटे आर व्यंकटाचलम, विवेक गोगटे, मधुकर ब्राह्मणकर, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सचिव प्रमोद वाघ, नाईसचे रमेश वैश्य, चेंबर ऑफ कॉमर्सचे संजय सोनवणे, लघु उद्योग भारतीचे निखिल तापडिया, क्रेडाईचे अध्यक्ष कुणाल पाटील, गौरव ठक्कर, बिपिन बटाविया, जे आर वाघ, एस एस आनंद, बॉशचे शालिग्राम, राजेंद्र कोठावदे, कैलास पाटील, नितीन आव्हाड, किरण वाजे, हेमंत खोंड, सुधीर बडगुजर, नानासाहेब देवरे, दिलीप वाघ, ललित सुराणा, सतीश कोठारी, हर्षद बेळे, विराज गडकरी, अखिल राठी वागसकर, किरण पाटील आदींसह कार्यकारिणी सदस्य आणि उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निमानी जो कामगार हिताचा, कामगार संघटनेकडे जे हितगुज झालं, हा वैभवशाली उपक्रम आहे. असा उपक्रम केव्हाही अस्तित्वात आलेला नव्हता आणि ह्या उपक्रमामुळे निमाचे जेवढे पदाधिकारी आणि कामगार संघटनेचे पदाधिकारी यांचं चांगलं हितगुज झालेलं आहे. कामगार हित आणि कंपनी हित यामध्ये चांगली साधक बाधक चर्चा झालेली आहे. असंच दरवर्षी निमाची जी काही पदाधिकारी येतील त्यांनी घडवावं, म्हणजे आपल्या शहराच्या विकासाला भर पडेल. महाराष्ट्रात जास्त उद्योग यावे, ते उद्योग नाशिकमध्ये जास्त यावे अशी भर निमा करेल. आम्ही कामगार संघटना बी त्याला मदत करू. म्हणून हा उपक्रम अत्यंत सुंदर, वैभवशाली आणि अभिनव उपक्रम राबविला गेला. या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
एकंदरीत निमा अध्यक्ष म्हणून तुम्हाला
नाही, नक्कीच प्रदर्शनाला नाशिकमधल्या सर्वच उद्योजक व्यावसायिकांनी भेट दिलेली आहे आणि त्यामध्ये नाशिकच्या येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक छोट्या, मध्यम आणि मोठ्या उद्योगांचा समन्वय साधून व्यवसाय वाढेल, वृद्धिंगत होईल, त्याबरोबर बेरोजगारीसुद्धा यामधून मोठ्या प्रमाणात कमी होण्यामध्ये चालना मिळणार आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुमारे दोन हजार कोटीची उलाढाल याच्यातून झालेली आपल्याला दिसेल. आणि आज निमानी त्याचाच पुढचा टप्पा म्हणून कामगार संघटनांचे सर्व प्रमुख आणि निमा असा जो एक संयुक्त उपक्रम घेतला की भविष्यातल्या गुंतवणुकीसाठी नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी त्यांचासुद्धा आपल्याला साथ असायला पाहिजे. बरोबरीने आपण हातात हात घालून जेव्हा काम करू, दोन्ही चाकं जेव्हा बरोबर फिरतील तेव्हाच हा विकास साधता येईल. आणि त्यामध्ये सर्व औद्योग कामगार संघटनांच्या प्रतिनिधींनी घेतलेली अत्यंत सकारात्मक भूमिका ही नाशिकच्या विकासाची नांदी म्हणून मला वाटतं ठरणार आहे आणि हा नाशिकच्या औद्योगिक विकासासाठीचा गेम चेंजर दिवस म्हणून आजचा दिवस नोंदवला जाईल अशी माझी खात्री आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा दोघांचा समन्वय, दोघांचा दबावगट, दोघांची समन्वयाची भूमिका ही नक्कीच नाशिकमधलं औद्योगिक वातावरण शांततापूर्ण ठेवण्याकरता एक ऐतिहासिक पाऊल ठरेल अशी माझी खात्री आहे.
Thank you. काय वाटतं एकंदरीत या निमा प्रदर्शनाच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
कामगार संदर्भात आता लढत असताना मला वाटतं बऱ्यापैकी प्रश्न मिटलेले. फक्त कॉन्ट्रॅक्ट लेबरचा एक प्रश्न आहे आणि व्यवस्थापनांनी जर त्या कॉन्ट्रॅक्ट लेबरमधून थोडे थोडे, जास्ती पण नाही, पाच पाच दहा दहा लोक जरी परमनंट करायला सुरुवात केली तर त्यांना तो तो दिलासा मिळणार आहे. तो एक स्किल्ड वर्कर असतो. वास्तविक पाहायला गेलं तो वर्कर बदलत राहतो आणि त्यामुळे त्यांची क्वालिटी बिघडत असते. त्यांनी काही लोक तरी पाच टक्के दहा टक्के लोक तरी त्यांच्या रोलवर ठेवले पाहिजे, जेणेकरून भविष्याच्या दृष्टिकोनातून चांगलं प्रॉडक्ट निर्माण होईल. या दृष्टिकोनातून एक त्यांचा तो फायदा होईल. आणि एकदा जर शहरामध्ये काही लोक परमनंट झाले तर श तर शहराचा पण हे बदलेल, चे चेहरामोहरा बदलेल. म्हणजे जर परमनंट कामगार असेल तर घर बुक करेल किंवा पुढे जाता येईल किंवा लग्न करता येईल. या सगळ्या गोष्टी पण मध्ये पण चेंजेस मिळू शकतो.
ओके, एक सर काय सांगाल, तुम्ही आज मार्गदर्शन केलं या ठिकाणी, काय वाटतं?
आज निमाच्या वतीनं एक्झिबिशनच्या निमित्ताने नाशिकच्या औद्योगिक विकासामध्ये कामगार संघटना आणि मालक वर्ग यांनी कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे याच्यावर चर्चा झाली. खूप असा चांगला उपक्रम निमानी आयोजित केला होता. नाशिक जिल्ह्यातल्या सर्व मोठ्या कामगार संघटना याच्यामध्ये सहभागी होत्या आणि मालक वर्गांचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये सहभागी होते.
काही महत्त्वाचे प्रश्न वर एकमत झालेलं दिसतं आहे. एकतर नाशिकमध्ये मोठे उद्योग आले पाहिजेत आणि मोठ्या उद्योगांनी गुंतवणूक इथं करावी अशा पतार प्रकारचं एक पोषक वातावरण मालकवर्ग आणि कामगार संघटनांनी निर्माण करावं याच्यावर एकमत झालेलं आहे. त्याचबरोबर <clears throat> कामगार संघटनांच्या वतीनं कामगारांना जबाबदारी बनणं समजता ते एक संपत्ती आहेत, ॲसेट आहेत आणि त्यांचे कायदेशीर त्यांना अधिकार दिले पाहिजेत, त्यांना कायम नोकरी मिळाली पाहिजे, कॉन कॉन्ट्रॅक्ट सिस्टमबद्दल पुनर्विचार झाला पाहिजे, योग्य वेतन मिळालं पाहिजे अशी अपेक्षा कामगार संघटनांनी व्यक्त केली.
किरण सांगून घ्या.
आणि त्याचबरोबर चांगल्या पद्धतीची उत्पादकतासुद्धा कामगारांनी दिलं पाहिजे अशी भूमिकासुद्धा कामगार संघटनांनी घेतलेली आहे. तिसरी जी गोष्ट आहे की इथे उद्योग येण्यासाठी एक स्ट्रॉंग पॉलिटिकल लीडरशिप नाशिक जिल्ह्याला नाही आहे याच्याकडे सगळ्यांनी लक्ष वेधलं आणि म्हणून मालकवर्ग आणि कामगार संघटना हे एकत्र मिळून एक दबावगट निर्माण करतील आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील, उद्योगमंत्री असतील, कामगार मंत्री असतील यांच्याकडे पाठपुरावा करून हे नाशिक महाराष्ट्रातलं एक प्रेफर्ड डेस्टिनेशन कसं होईल, उद्योगासाठी प्राधान्याचं शहर कसं बनेल यासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. एक गोष्ट चांगली आहे की निमा संघटना आणि कामगार संघटना नकारात्मक भूमिका सोडून सकारात्मक भूमिका घेऊन परस्पराला सहकार्य करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
सर, आत्तापर्यंत पाहिजे तसं नाशिकमध्ये उद्योग आलेले नाही आहेत. या संदर्भात काही आपण अ, पुढे पाठपुरावा करणार आहात का संघटनेने?
हो, नक्की. आम्ही कामगार संघटनांनी निमाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शब्द दिलेला आहे की या कामी तुम्ही जे पाऊल उचलाल त्याच्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर राहू. मालक वर्ग आणि कामगार वर्ग मिळून नाशिकमध्ये मोठे उद्योग आले पाहिजेत याच्यासाठी सकारात्मक भूमिका कामगार संघटना घेतील हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि गरज पडली तर नवे मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री संबंधित मंत्रालयांपर्यंत, अगदी केंद्र सरकारपर्यंतसुद्धा निमा आणि कामगार संघटना जायला तयार आहेत. उभं राहिलं तुम्हाला माहिती, विलासराव देशमुखांनी गोपीनाथ मुंडे. पुण्यामध्ये कुणामुळे उभं राहिलं तुम्हाला माहिती, नागपूरमध्ये आता जे चाललंय ते तुम्हाला माहिती, नाशिकला कोण आहे? तर हे हे जर कोणी एखादा उद्योग असं म्हणत असेल किंवा तुमच्या तिथं आहे इश्यूज आहेत तर त्यामध्ये तुम्ही आम्हाला बोलवायचं, आम्ही त्यांना लिहून दिला की तुम्ही काही काळजी नका करू, इथं उद्योग राहणार माझ्याकडून मी आणि लक्ष्मीच पुन्हा ठासून काढतो.
हां, मध्ये आहे ना. हां, चालू आहे. नाही, ये ना, ये ना.
कुठल्याही उद्योगातला व्हायरस आम्ही जे सुरू केला आणि कुठलाही उद्योग नोटीस न देता आम्ही बंद नाही केला. त्यामुळे रोजीरोटी, कामगारांची रोजीरोटी आमच्या नाशिक विकासाचा अजेंडा हा उद्योजकाचा नाही तर सर्व आपण सर्वांचा मिळून आहे. या भूमिकेवर येऊन आम्ही तुमच्याबरोबर राहू एवढा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you Karad sir.
हो हो हो, पाच दहा मिनिटं.
तुमचा अभ्यास भरपूर आहे, तुम्ही चांगले मुद्दे मांडलेले आहेत आणि एकंदरीत.